जटाटवी गलच्चल प्रवाह पावितस्थले गलेवलंब्य लंबिता.
Twenty five plus four minus eight. Answer very good.
Ninety one.
Answer पण नाईंटी वन आलेले. Next exam, twenty five plus twenty four minus six.
जटाह काह संभ्रमम्र मंदिलिंपनी निर्झरोलवी विरोज.
Answer correct.
Forty three.
Answer पण फोर्टी थ्री आलेले.
ध
म्हणजे एकाच वेळेला दोनही ज्या क्रिया आहेत त्या होताना आपल्याला दिसतात ते. नेक्स्ट एक्झाम्पल, हां, eighty five
धराधरेंद्र नंदिनी Vilas बंधू बंधुर स्फुरदिगंत संतती.
plus two plus five.
Ninety two.
Very good, ninety two. Answer फोर्थला.
चौथी. गावात शाळेत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कळस बुद्रुक.
शाळेचं नाव
Plus four hundred fifty minus three hundred twenty equal to.
Eight hundred.
Bharat माता की, भारत माता की. अरे तुम्ही सगळे हुशार विद्यार्थी आहे ना, मग आता तुमचं कॉन्सन्ट्रेशन वाढलेलं आहे ना, मग सगळ्यांनी इकडं लक्ष द्यायचं आहे. हां, देणार ना लक्ष? येस. आज अबॅकसच्या परीक्षेच्या निमित्तानं ज्यांच्यामुळं हा योग घडून आला किंवा akole आणि संगमनेरमध्ये अबॅकसचं जे गणिताचं माध्यम घेऊन काम करतायत त्या नवले मॅडम, त्यांच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा. त्याचबरोबर या कार्यक्रमाला ज्यांनी आपली उपस्थिती दर्शवली, मार्गदर्शन केले ते खासदार भाऊसाहेब वाकचौरे. मला वाटतं नवले मॅडमच्या सहकारी निलिमा मॅडम शेळके, त्याचबरोबर सुपेकर मॅडम, त्याचबरोबर माझ्याबरोबर आलेले राष्ट्रवादीचे युवा तालुका अध्यक्ष अक्षयजी आभाळे, गोरख डोंगरे, गौरव डोंगरे निघून गेलेत ते, त्याचबरोबर आमचे कांबळे सर, आपले समालोचक परबत सर आणि सर्वच उपस्थित अबॅकसचे सर्व विद्यार्थी, विद्यार्थिनी, सर्व पालकवर्ग, खरं तर हा खूप सुंदर क्षण होता. आपण मगाशी बऱ्याच वेळा सांगितलं गेलं की ह्या वयात असताना आपण काय करायचो. पहिली गोष्ट, आपल्या वेळेला ती ए बी सी डीच पाचवीला होती. म्हणजे ए अरे तुमच्याकडे ए बी सी डी कितवीला शिकवता रे? हा, एल के जीला. आम्हाला पाचवीला गेल्यावर शिकवली. हा ना, म्हणजे आम्ही किती मागं होतो आहे ना. आता तुम्ही बोटावर मोजून आहे ना गणित करता. आम्ही काय करायचो, अशी एक पाटी असायची, पाटी आहे ना आता, पाटीन पेन्सिल का नाही आहे, आहे. मग त्याच्यावर असे एक दोन तीन चार पाच रेषा मारायच्या, त्याच्यात परत ॲडिशनल करायचं, मग असे खाली त्या रेषाला हे करायचं, मग ते कॅल्क्युलेट करायचो. आणि अशा पद्धतीनं आमचं गणित आम्ही शिकायचो त्यावेळेला. आता तुमचं भारीच आहे, असं हातावर बोटावरती गणित सोडवता तुम्ही आहे ना, प्लस मायनस बाकी पण आहे ना, मल्टिप्लिकेशन बाकीचं सगळं पण आहे आणि खूप सुंदर आहे. मला वाटतं मॅडमला हे ॲबॅकस पोचवायला कमीत कमी आता तुम्ही किती वर्ष काम करताय? सोळा वर्ष काम करते. पहिले सहा सात वर्ष तर तुमच्या असेच गेले असतील माझ्या अंदाजे. आणि आज हे सगळं होतं आहे. आयुष्यामध्ये प्रत्येक याच्यात गणित महत्त्वाचं आहे. आणि तुम्हाला माहिती आहे का झिरोची व्हॅल्यू माहिती आहे का? झिरोची व्हॅल्यू, झिरोला किंमत आहे का? नाही आहे, आहे बरोबर. त्या शून्याची जे शून्य आहे ना, त्या शून्याचा शोध आपल्या भारतानं लावलेला आहे, हे माहिती आहे का? माहिती आहे ना. तर त्या शून्यामुळं म्हणजे गणिताचा शोध पहिल्यांदा लावला तर तो आपल्या भारत देशानं लावला आहे. आणि आज त्या गणितात प्रगती तुम्ही ॲबॅकसच्या माध्यमातून करताय. मला वाटतं त्यामुळं म्हणजे गणित आणि इंग्रजी हा विषय सगळ्यांच्याच टेन्शनचा राहतो. परंतु आजची मुलं पहिलीपासून किंवा लोअर के जीपासून त्यांना इंग्रजी आहे. आता तुम्ही ॲबॅकसची साथ दिली म्हणजे ते दोन्ही मॅटर सोपे झाले. आणि ह्या सगळ्यात पालकांपुढं चॅलेंज आहे. पालकांपुढं काय चॅलेंज आहे, तर ह्या पोरांचा मेंदू हा एकदम तल्लक झाला आहे, चंचल झाला आहे. आपण म्हणत असाल तर त्यांचं कॉन्सन्ट्रेशनपेक्षा त्यांचा स्पीड वाढला आहे. आणि जेव्हा कुठलंही काम आपण स्पीडनं करतो तर त्यावेळेला त्या गोष्टीवरती आपण गाडी जरी स्पीडनं चालवत असेल तर त्याच्यावर कंट्रोल करणं गरजेचं असतं. तर ह्यामुळं ह्या मुलांवरती तुम्हाला विशेष लक्ष द्यावं लागणार, त्यांच्या मेंदूला का सतत काम द्यावं लागणार आहे, अभ्यास द्यावा लागणार आहे. नंतरच्या काळामध्ये तुम्हाला भारतानं जगाला दिलेली संपदा म्हणजे योग आहे. तर ती योगाचा पण तुम्हाला मदत करावं लागणार आहे, कारण ह्या पोरांना तुम्ही, मी पाहिलं की तो यू मिनिटात कॉम्प इकडं तुमचं कॅल्क्युलेटरच्या आत त्याचं उत्तर तयार होतं. तर एवढा सगळा स्पीड आहे आणि त्या स्पीडाला तुम्हाला त्याचं त्या याचं ब्रेनचा तुम्हाला म्हणजे उपयोग करून घ्यायचा आहे आणि भविष्याच्या काळात त्याला पुढचं टास्क पुढचं का टास्क द्यायचं आहे. तर मला वाटतं पालकांच्या दृष्टीने पण हे खूप महत्त्वाचं आहे. आता हे पोरं जर शाळेत आहे ना, मला वाटतं टीचरच्या आधी उत्तरं सांगत असतील, म्हणजे त्या सर लोकांना मोठं टेन्शन असणार आहे त्यांच्या वर्गामध्ये की म्हणजे आमच्याकडे आहे ना एक आमचा मित्र होता, शिक्षक चुकला का तोच उभा राहून सांगायचा की सर तुमचं हे चुकलं आहे. सर त्याला बोलून घ्यायचे, अरे चुकलं तर मला येऊन सांगत चल ना असं. तर मला वाटतं तर असं सगळं हे नवीन पिढी आहे. तर मनापासून मनापासून ह्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. मॅडम तुम्हाला, तुमच्या सहकाऱ्यांना पण, तुम्ही जे काही अबॅकसच्या माध्यमातून गणिताला स्पीड देताय किंवा विद्यार्थ्यांपर्यंत पोचवताय ते तुम्हाला पण शुभेच्छा देतो. मला ह्या गोड कार्यक्रमाला बोलवलं त्याबद्दल सगळ्यांचं मनापासून धन्यवाद मानतो. जसं आज तुम्ही अबॅकसच्या माध्यमातून शालेय गणित पटापटा सोडवताय, तसं आयुष्याचंही गणित तुमचं असंच पटापट सुटो अशा शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.